नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलवर. आज आपली खूप छोटी व्हिडिओ होणार आहे. आज आमच्या गावामध्ये आहे, म्हणजे आमच्या आपट्या गावामध्ये आहे बापदेवाची पूजा, वार्षिक पूजा आहे बापदेवाची. तर त्याच्या पुजाऱ्यांशी आज आपण बोलणार आहोत, मंदिर पाहणार आहोत. आमच्या बापदेवाचं मंदिर खूप जुनं आहे आणि आमच्या आपट्या गावाला मानाच्या पालखीचा मान आहे. ज्यावेळी आईची पालखी निघत असते, मार्गस्थ होत असते एकविराच्या मंदिराकडे, त्यावेळी बापदेवाला भेटूनच ती जात असते. बापदेवाचा मुखवटा त्या आईच्या पालखीमध्ये ठेवला जातो आणि एक दिवस पहिले ती पालखी पूर्ण गावात फिरत असते.
जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो, जय शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, देव जय महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे.
तर आज आपण आलेलो आहोत आमच्या आपट्या गावाच्या बापदेवलामध्ये. आज आमच्या बापदेवलाची वार्षिक पूजा आहे. बघू शकता देऊळ खूप सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. सकाळी सकाळी चाललो मी, 8 वाजलेत आणि बापदेवलाचे आमचे पुजारी इथे तेलवणे काका, ते आपल्याला आता त्या मंदिराबाबतीत माहिती देतील. पुरातन मंदिर आहे, बापदेवाचं गावाचं रक्षण करणारा आमचा bapdev आहे. आज त्याची पूजा आहे. चला तर आपण त्यांच्या या मंदिराबद्दल माहिती घेऊया. नमस्कार काका.
हा नमस्कार. माझे नाव रमेश सखाराम तेरवणे. आमची देवाची तिसरी पिढी आहे. म्हणजे आजोबा करायचे, वडील करायचे, आता आम्ही करतो. ह्याच्यामुळे आमची मुलं करतील. आणि देवाची मुखवटा वगैरे, देवाचे कपडे वगैरे आमच्याकडे असतात. देवाची झाडलोट, देवाची पूजा अर्चा, देवाबत्ती ही पण आमच्याकडे असते. आणि बापुजी देवस्थान जागृत आहे सगळ्यांना. म्हणजे असा हे आहे, म्हणजे काही कोणाला देत नाही. खूप पूर वगैरे भरपूर येतो या लोकांकडे. त्यामुळं जागृत होऊन तो स्वारी पहिले घोड्यावर बसून गावात फेरी घालायचा, पांढरा घोडा वगैरे होता.
अशी जुनी लोक सांगत असत, मी सुद्धा या गोष्टी ऐकल्यात.
हा, लोक अजून सांगते, आमचे आजोबा पण सांगायचे. हा, आणि आमच्या ज्या देवांच्या काळ्या वगैरे असतात, त्यामुळे आम्हाला या देवाचा अनुभव भरपूर आलेला आहे.
अलक्ष मालिक आहे. अजून पण आमची पूजा आता ही चाललेली आहे. आणि देवाचा अजून परत मुखवटा असतो, तो पालखीमध्ये फिरतो. कोळी लोक येतात, ते देवाच्या इकडे याच्यानंतर दरवर्षी मुखवटा नेतात, पालखी फिरतात, त्यांच्याकडे हळद असते.
एक मानाच्या पालखी ज्यावेळी एकविरेच्या पालखी निघते त्यावेळी पहिले आपल्या बापदेवाला भेट देऊनच ती पुढे जात असते.
हां, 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 मग मुखवटा त्या बापदेव नेतात, त्या याच्यात बस आदल्या दिवशी पालखी फिरते त्यांच्या आळीमध्ये, त्यात मुखवटा पालखीत बसवतात आणि अख्ख्या आळीमध्ये फिरून परत मुखवटा आपल्या हां बापदेव त्याला पहिले मान देतात.
आईच्या पालखीत बापदेवाचा मुखवटा असतो.
आणि देव हा बहुत बराच जागृत आहे, म्हणजे भरपूर आम्हाला अनुभव आलेला आहे, अजून पण चाललेलं आहे. पूर भरपूर होतो, पिंपळाचा पूर आल्यानंतर नाही जीवित देवाने कोणा
कोणते जीवितहानी तो होऊन देत नाही. मंदिर पूर्ण बघू शकता. हा मंदिर जेवढा दिसतोय एवढा पाण्याखाली जातो. हा जो दिसतोय ही लेवल पाण्याखाली असते, तरी सुद्धा गावात कोणते नुकसान होत नाही. काका बरोबर सांगतायत.
आणि अजून पण देवांचं चाललेलं आहे. अजून पण पिंपळकडे बापूजी मित्रमंडळ देवाची झाली का पूर वगैरे आला का भरपूर लोक येतात, भरपूर लोक देवाचा जाळूट वगैरे लादी बिदी त्यांचे पण आम्हाला सहाय्य भरपूर आहे अजून पण.
काका, वार्षिक पूजा आपली जी होते गावातली ती त्याच्या काय त्याच्या पार्श्वभूमी काय?
हां, ती पूजा म्हणजे पहिल्यापासून ही लोक करायची, पिंपळकर पहिल्यापासून करायची. तर आता त्यांना भरपूर हाऊस झाले, देवाने त्यांना भरपूर दिलेलं आहे, त्यामुळे अन्नदान पण देवाजवळ भरपूर.
काकाने आपल्याला बापदेवाच्या मंदिराबाबतीत फार सुंदर माहिती दिली. खूप जुनं मंदिर आहे. जुन्या लोकांच्या नुसार देव पहिले गावात फिरत असे पांढऱ्या घोड्यावर बसून. अनेक जुनी लोक असे सांगत असतात. आणि bapdev आमचा खूप जागृत आहे. इकडे पूर येतो, पूर ज्यावेळी येतो ही जी नदी दिसते पाताळगंगा नदीचं पात्र आहे, त्या या माझा जो नेम हात आहे ना एवढ्यापर्यंत मंदिर पाण्याखाली जातं, परंतु कोणतेही जीवित हानी देव होऊन देत नाही. दरवर्षी आमच्या गावात पूर येतो, परंतु कोणतेही जीवितहानी होऊन देत नाही. गावाचं रक्षण करणारा आमचा bapdev आणि वार्षिक पूजा असते देवाची, ती आज पूजा आहे. चला तर आपण याची फार सुंदर माहिती घेतली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे सुदर्शन म्हात्रे ब्लॉग जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय.